श्रीमत् दासबोध श्रीराम समर्थ. दशक पहिला, समास आठवा, सभास्तवन. श्री गणेशाय नमः. आता वंदू सकल सभा, जये सभेसी मुक्ती सुलभा, जेथे स्वये जगदीश उभा, तिष्ठतु भरे. श्री समर्थ म्हणतात की आता संपूर्ण सभेला मी वंदन करतो, जेथे मुक्ती अत्यंत सुलभ असते व जेथे स्वतः जगदीश प्रेमभराने तिष्ठत उभा असतो. नाही वैकुंठीचा ठाई, नाही योगियांचा हृदयी, माझे भक्त गाती ठाई ठाई, तेथे मी तिष्ठतो नारदा. भगवान म्हणतात की नारदा, मी वैकुंठात योग्यांच्या हृदयात राहत नाही, तर माझे भक्त ज्या ज्या ठिकाणी माझी कीर्ती गातात तेथे मी उभा असतो. या कारणे सभा श्रेष्ठ, भक्त गाती ते वैकुंठ, नामघोषे गडगडाट, जय जयकारे गर्जती. असे स्वतः भगवंतांनी सांगितले असल्याने ज्या ठिकाणी भक्त मोठ्या प्रेमाने भगवंतांच्या नामाचा घोष करून जय जयकार करून त्याची कीर्ती गात असतात ती सभा श्रेष्ठ असून ती म्हणजेच खरे वैकुंठ आहे. प्रेमळ भक्तांची गायणे, भगवत कथा हरी कीर्तने, वेद व्याख्यान पुराण श्रवणे, जेथे निरंतर. अशा सभेमध्ये प्रेमळ भक्तांचे गायन, भगवद्कथा, हरिकीर्तन, वेदांवरील व्याख्यान तसेच पुराण श्रवण इत्यादी कार्यक्रम निरंतर चालू असतात. परमेश्वराचे गुणानुवाद, नाना निरूपणाचे संवाद, अध्यात्मविद्या भेदाभेद मथन जेथ. तेथे परमेश्वराचे गुणानुवाद गायले जातात, विविध विषयांवर सुंदर निरूपण केले जाते, तसेच अध्यात्मविद्येतील अनेक भेदांवर चर्चा केली जाते. नाना समाधाने तृप्ती, नाना आशंका निवृत्ती, चित्ती बैसे ध्यानमूर्ती वाग्विलासे. अशा सभेमध्ये नाना प्रकारच्या शंका कुशंका तसेच तर्क कुतर्काचे समाधानकारक निरसन केले जाते, त्यामुळे श्रोत्यांना समाधान लाभते. अशा प्रकारे व्याख्यान प्रवचनादिकांमुळे श्रोत्यांच्या अंतःकरणात त्यांच्या इष्टदेवतेची मूर्ती स्थिर होण्यास मदत होते.
भक्त प्रेमळ भाविक सभ्य सखोल सात्विक रम्य रसाळ गायक निष्ठावंत. अशा सभेत प्रेमळ भाविक भक्त, गंभीर वृत्तीचे सभ्य सात्विक लोक तसेच रम्य रसयुक्त गायन करणारे निष्ठावंत गायक एकत्र येतात. कर्मशीळ आचारशीळ दानशीळ धर्मशीळ सुचिस्मंत पुण्यशीळ अंतरशुद्ध कृपाळू. या सभेत कर्मनिष्ठ, आचारनिष्ठ, दानशील, कर्मनिष्ठ, पवित्र आचरणाचे पुण्यशील व ज्यांचे अंतःकरण अत्यंत शुद्ध आहे व जे कृपाळू आहेत असे लोक सम्मिलित होतात. योगी वीतरागी उदास निमक विग्रह वापस विरक्त निस्पृह बहुवस अरण्यवासी. तेथे योगी, वैराग्ययुक्त, उदासीन, नियमनिष्ठ, निग्रही, तापसी, विरक्त, निस्पृह, बऱ्याच काळ अरण्यात राहणारे. दंडधारी जटाधारी नाथपंथी मुद्राधारी ऐक बाळ ब्रह्मचारी योगेश्वर. दंडधारी, जटाधारी, नागपंथी, मुद्रा धारण करणारे वैष्णव तर कुणी बालब्रह्मचारी वा योगी असे नाना प्रकारचे लोक येतात. पुरश्चरणी आणि तपस्वी, तीर्थवासी आणि मनस्वी, महायोगी आणि जनस्वी जनासारखे. कुणी पुरश्चरण करणारे तर कोणी तपस्वी, कोणी तीर्थक्षेत्रात राहणारे तर कोणी मनाचा निग्रह करणारे, कोणी महायोगी तर जनात राहून जनावर स्वामित्व गाजविणारे, लोकांचे श्रद्धास्थान असणारे असतात. सिद्ध साधू आणि साधक मंत्रयंत्र शोधक ऐकनिष्ठ उपासक गुणग्राही. सिद्ध, साधू, साधक, मंत्रयंत्र करून देणारे, कुणी एकनिष्ठ उपासक तर कुणी गुणग्राही असतात. संत सज्जन विद्वज्जन वेदज्ञ शास्त्रज्ञ महाजन प्रबुद्ध सर्वज्ञ समाधान विमळ करते.
येथे संत, सज्जन, विद्वान, वेदज्ञ, शास्त्रज्ञ, महाजन, ज्ञानी, सर्वज्ञ तर कोणी शुद्ध समाधान करणारे असतात. योगी व्युत्पन्न ऋषेश्वर, धूर्त तार्किक कवेश्वर, मनोजयाचे मुनेश्वर आणि दिग्वल्की. योगी, विद्वान, ऋषीश्वर तर कोणी धूर्त, तार्किक, कवीश्वर, मनोनिग्रही मुनिश्रेष्ठ तर काही दिगंबरही असतात. ब्रह्मज्ञानी आत्मज्ञानी तत्वज्ञानी पिंडज्ञानी योगाभ्यासी योगज्ञानी उदासीन. ब्रह्मज्ञानी, आत्मज्ञानी, तत्वज्ञानी, पिंडज्ञानी, योगाभ्यासी, योगज्ञानी, उदासीन असे नाना प्रकारचे लोक असतात. पंडित आणि पुराणिक, विद्वांस आणि वैदिक, भट आणि पाठक, यजुर्वेदी. कुणी पंडित तर कुणी पुराणिक तर कुणी विद्वान तर कुणी वैदिक, भट, पाठक, यजुर्वेदी इत्यादी नाना प्रकारचे लोक येतात. महाभले महाश्रोत्री, याज्ञिक आणि अग्निहोत्री, वैद्य आणि पंचाक्षरी, परोपकार करते. अति चांगले महाश्रोत्री, याज्ञिक, अग्निहोत्री, वैद्य व पंचाक्षरी यांच्यासारखे परोपकारी लोकही असतात. भूत भविष्य वर्तमान जयांस त्रिकाळाचे ज्ञान, बहुश्रुत निराभिमान निरापेक्षी. काही भूत, भविष्य, वर्तमान काळाचे ज्ञान असणारे त्रिकालज्ञ असतात, तर काही बहुश्रुत, काही निरभिमानी व काही अगदी निरपेक्ष असतात. शांती क्षमा दयाशीळ, पवित्र आणि सत्वशीळ, अंतरशुद्ध ज्ञानशीळ, ईश्वरी पुरुष. शांती, क्षमा, दयाशील, पवित्र, सत्वशील, शुद्ध अंतकरणाचे, ज्ञाननिष्ठ, जणू ईश्वरी अवतार असेही काही असतात. ऐसे जे का सभा नायक, जेथे नित्यानित्य विवेक, त्यांचा महिमा अलौकिक, काय म्हणोनी वर्णावा.
अशा प्रकारचे जे सभानायक असतात, जेथे नित्यानित्य विवेक असतो, त्यांचा अलौकिक महिमा कसा बरे वर्णन करता येईल. जेथे श्रवणाचा उपाये आणि परमार्थ समुदाये, तेथे जनासी चरणोपाये सहजची होय. जेथे असा परमार्थ समुदाय असतो त्या सभेत श्रवणाचा लाभ घडला तर सामान्य लोकांनाही भवसागर तरून जाण्याचा उपाय अगदी सहज प्राप्त होतो. उत्तम गुणांची मंडळी सत्वधीर सत्वागळी नित्य सुखाची नव्हाळी जेथे वसे. अशा सभेत सर्व उत्तम गुणांची मंडळी सत्वशील सत्वनिष्ठ एकत्र जमतात, त्यामुळे तेथे नित्य सुखप्राप्तीच होते. विद्यापात्रे कळात्रे विशेष गुणांची सतपात्रे भगवंतांची प्रीतिपात्रे मिळाली जेथे. तेथे विद्यासंपन्न, कलासंपन्न, विशेष गुणसंपन्न व भगवंतास अत्यंत प्रिय असणारे लोक एकत्रित येतात. प्रवृत्ती आणि निवृत्ती, प्रपंची आणि परमार्थी, गृहस्थाश्रमी वानप्रस्थी संन्यासादिक. प्रवृत्त, निवृत्त, प्रपंची, परमार्थी, गृहस्थाश्रमी, वानप्रस्थी आणि संन्यासी तेथे असतात. वृद्ध तरुण आणि बाळ, पुरुष स्त्रियादिक सकळ, अखंड ध्याती तमाळ नीळ अंतर्यामी. तेथे वृद्ध, तरुण, बाळ, स्त्रिया, पुरुष आदी सर्वच श्यामवर्ण भगवान विष्णूचे हृदयात अखंड ध्यान करतात. ऐसे परमेश्वराचे जन, तयांसी माझे अभिवंदन, जयांचेनी समाधान अकस्मात बाणे. असे जे परमेश्वराला प्रिय असणारे लोक आहेत त्यांना मी अभिवंदन करतो. त्यांच्या सहवासाने तत्काळ समाधान मिळून ते स्थिर होते. ऐसिये सभेचा गजर, तेथे माझा नमस्कार, जेथे नित्य निरंतर कीर्तन भगवंतांचे. जेथे निरंतर भगवंतांच्या कीर्तनाचा गजर होत असतो अशा सभेस माझा नमस्कार असो. जेथे भगवंतांच्या मूर्ती, तेथे पाविजे उत्तम गती, ऐमा निश्चय बहुता ग्रंथी महंत बोलिले.
जेथे अशा प्रकारे भगवंतांच्या मूर्तिस्वरूप सत्पुरुष असतात तेथे गेले असता सहजच उत्तम गती प्राप्त होते, असे अनेक संत महंतांनी अनेक ग्रंथांतून ठामपणे सांगितले आहे. कल्लौ कीर्तन वरिष्ठ, जेथे होय ते सभा श्रेष्ठ, कथा श्रवणे नाना नष्ट, संदेह मावळती. कलियुगात हरिकीर्तन हेच सर्वोत्तम साधन असून जेथे हरिकीर्तन होते तीच सभा श्रेष्ठ आहे. तेथील श्रवणाने नाना प्रकारचे वाईट संदेह नाहीसे होतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सभास्तवन नाम समास आठवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.